पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. धर्म संस्कृती अध्यात्माची सदा तिला कास, सदा तिला कास.
नमस्कार, मी सौ प्रज्ञा फडणीस पत्रभेट भेट सद्गुरूंशी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. गेल्या 24 वर्षांपासून पत्रभेट हे आध्यात्मिक मासिक नागपूर येथून प्रसिद्ध होतं. धर्म, संस्कृती आणि अध्यात्म या विषयांवर विशेष प्रकाश टाकणारे विशेषांक हे पत्रभेटचं वैशिष्ट्य आहे. केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेरही पत्रभेट हे आध्यात्मिक मासिक सर्वजण उत्सुकतेने वाचतात. पत्रभेटचं हे यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या वर्षानिमित्त, रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त अनेक विविध उपक्रम आम्ही राबवित आहोत. त्यातीलच हा एक ऑनलाईन कार्यक्रम भेट सद्गुरूंशी. उपासना करताना, साधना करताना अनेक प्रश्न आपल्या मनात असतात. उपासना कशासाठी करायची, ती का करायची, किती वेळ करायची, इथपासून ते अध्यात्म म्हणजे नक्की काय आणि अध्यात्मातील विज्ञान हे काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधत असतो. परंतु योग्य ते मार्गदर्शक आपल्याला सापडत नाहीत आणि म्हणून आपल्या या प्रश्नांची उत्तरं निरुत्तरित राहतात. या प्रश्नांची उत्तर देण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही या कार्यक्रमाद्वारे करत आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून जे लाभले आहेत ते नागपूरचे सुप्रसिद्ध इतिहासकार, संशोधक आणि दत्त संप्रदायातील महान सत्पुरुष, श्री गुरु मंदिराचे संस्थापक श्री विजयराव देशमुख, उपाख्य परमपूजनीय श्री सद्गुरुदास महाराज. महाराजांचा जन्म माघ शुद्ध एकादशी म्हणजे जया एकादशी दिनांक 28 जानेवारी 1942 या दिवशी अकोला जिल्ह्यातील गाडेगाव या गावी झाला. लहानपणापासूनच आध्यात्मिक वृत्ती असणाऱ्या लहानग्या विजयला वयाच्या 8व्या वर्षी हनुमंताचे तसेच शेगावच्या श्री गजानन महाराजांचे दर्शन झाले. पूर्वपुण्याने वयाच्या 12व्या वर्षी सद्गुरू परमपूजनीय श्री विष्णुदास स्वामी महाराजांची भेट झाली. दर्शनानंतर सहवास, मार्गदर्शन लाभलं. गुरुचरणी श्रद्धा दृढ होत गेली. श्रद्धेचे रूपांतर भक्तीत झाले आणि पुढे गुरूंच्या मार्गदर्शनानुसार कार्याला सुरुवात झाली. सद्गुरूंच्या प्रेरणेने शिवरायांचं अस्सल द्विखंडात्मक चरित्र शककर्ते शिवराय हे प्रसिद्ध झालं. त्यानंतर सूर्यपुत्र कर्ण, महाराजांच्या मुलुखात, राजा शंभू छत्रपती अशा महान ग्रंथांची निर्मिती झाली. 10,000च्या वर शिवचरित्रावर महाराजांनी आजतागायत व्याख्याने दिली आहेत.
या महान कार्याची प्रशंसा करणारे अनेक बहुमोल सन्मान जसे की सारथी, विदर्भभूषण, शिवसंत, मृण्मयी, स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्कार, रायगड स्मारक समिती पुरस्कार आणि नुकताच मिळालेला धर्मभास्कर पुरस्कार या पुरस्कारांनी महाराजांच्या कार्याला गौरविले. 1990 मध्ये परमपूजनीय श्री विष्णुदास स्वामी महाराज समाधिस्थ झाले. समाधिस्थ होण्यापूर्वी आपल्या गळ्यातील रुद्राक्षांची माळ विजयरावांच्या गळ्यात घालून त्यांना त्यांनी अधिकार संपन्न केले. पुढे ध्यानावस्थेत असताना सद्गुरुदास असे त्यांचे नामकरण केले. 1990 मध्ये नागपूर येथे महाराजांच्या घरी पहिले उपासना केंद्र सुरू झाले. 1996 मध्ये श्री दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना होऊन घराचे श्री गुरु मंदिर झाले. गेल्या 45 वर्षांपासून अखंड उपासना, अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन, संत सत्पुरुषांची प्रवचने, गुरुपौर्णिमा, गुरुद्वादशी आणि दत्तजयंती सारखे महोत्सव थाटामाटात नागपूर येथे संपन्न होतात. दर गुरुवारी महाराज स्वतः उद्बोधन करतात. अनेक जिज्ञासू लोकांना, संकटग्रस्त लोकांना आध्यात्मिक मार्गदर्शन केले जाते. श्री गुरुमंदिराच्या छत्रछायेखाली अनेक कुटुंबे आता स्थिरावली आहेत. केवळ नागपुरातच नव्हे तर महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राच्या बाहेरही अशी 350च्या वर उपासना केंद्रे आहेत. तेथेही उपासना आणि प्रासंगिक उत्सव होत असतात. याशिवाय लाखनी, पवनी, भांबेरी, भद्रावती आणि बासर या क्षेत्री परमपूजनीय महाराजांनी भव्य दिव्य दत्त मंदिरांची स्थापना केलेली आहे. पत्रभेट प्रकाशनातर्फे सहज बोलणे हित उपदेश भाग 1 आणि 2, कीर्तन कौस्तुभ भाग 1, 2, 3, प्रवचन परिमल भाग 1, 2, 3, हनुमान चालिसा हिंदी आणि मराठी अशी विविध मार्गदर्शनात्मक पुस्तकेही सातत्याने प्रकाशित होतात. पत्रभेट या मासिकातूनही प्रवचनरूपी प्रसाद उपासकांना नित्यनेमाने मिळतो. अशी ही महाराजांची थोडक्यात केलेली ओळख. आजची मुलाखत ज्या घेणार आहेत त्या डॉक्टर अनुराधा हरकरे यांचा थोडक्यात परिचय मी आपल्याला करून देते. डॉक्टर अनुराधा हरकरे या मानसशास्त्रज्ञ आणि समुपदेशक आहेत. त्यांचे सायकोलॉजी संडेज या नावाचे लोकप्रिय आणि अत्यंत उपयोगी असे यूट्यूब चॅनल आहे. शिवाय पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमावर आधारित BA अभ्यासक्रमासाठी 10 क्रमिक पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. तसेच नुकतेच त्यांचे व्यक्ती तितक्या मनोवृत्ती अर्थात व्यक्तिमत्वाचे सिद्धांत हे पुस्तक देखील प्रसिद्ध झालेलं आहे. चला तर मग आता हा संवाद आपण ऐकूया भेट सद्गुरूंशी या आपल्या कार्यक्रमात.
महाराज, साधारण एक 25 एक वर्षांपूर्वी तुम्ही दत्तमूर्तीची स्थापना घरी केली आणि गुरुमंदिर सुरू केलं, उपासना केंद्र सुरू केलं आणि तेव्हापासून अनेक लोकांना उपासना करण्याला शिकवलं, त्याचं महत्त्व पटवलं.
हो हो हो.
तर हे उपासना म्हणजे नेमकं काय, ती कशी करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे?
हो. उपासना म्हणजे काय याचं अतिशय चांगलं उत्तर समर्थ रामदास स्वामींनी आपल्या दासबोधामध्ये दिलेलं आहे. ते असं म्हणतात, माझ्या उपासनेचा बडीवार ज्ञानाची सांगावे साचार, असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचा अर्थ हा झाला की ज्ञानप्राप्तीसाठी उपासना आहे.
बरोबर.
आणि ज्ञान कुठलं तर पाहावे आपणासी आपण या नाम आत्मज्ञान.
वा.
म्हणजे त्याला नाव त्यांनी आत्मज्ञान असं दिलं.
आत्मज्ञान.
तर आपल्याला आपलं स्वरूप जाणून घेणं म्हणजे ज्ञान आहे आणि त्या ज्ञानप्राप्तीचा जो प्रारंभ आहे तो उपासनेपासून होतो.
बर.
म्हणून उपासना म्हणजे नेमकं काय असं जेव्हा आपण विचारता त्यावेळेला त्याचं उत्तर असं आहे की ईश्वराशी नातं जोडणं भक्तीच्या माध्यमातून हा एक भाग झाला. पाहावे आपणासी आपण म्हणजे आपलं स्वरूप आपण जाणून घेतलं पाहिजे, आत्मस्वरूप जाणून घेतलं पाहिजे, हा दुसरा त्याचा एक पदर झाला उपासनेचा. तिसरा असं म्हणता येईल की अनुसंधानात्मक वृत्ती, सतत अनुसंधानात परमेश्वराच्या राहणं ही उपासना आहे. आणि आणखीन चांगल्या आजच्या भाषेत जर बोलायचं झालं तर उपासना म्हणजे असा एक सुंदर वळणदार अशी वाट आहे की जी वाट भक्ती मार्गाच्या आजच्या भाषेत बोलायचं तर मुख्य रस्त्याला जी जोडते त्याला उपासना म्हणतात.
बरं. अच्छा.
उपासना वेगळी आणि Bhakti Yoga हा वेगळा.
वेगळा.
आपल्या इथे परमेश्वर प्राप्तीकरता चार प्रकारची उपासना सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये एक भक्तिमार्ग आहे, दुसरा ज्ञानमार्ग आहे, तिसरा कर्ममार्ग आहे आणि चौथा योगमार्ग आहे. कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ मार्ग म्हणजे भक्तिमार्ग आहे.
भक्ती. बरोबर.
आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये योगमार्ग किंवा ज्ञानमार्ग किंवा कर्ममार्ग हा त्या मानाने थोडा कठीण आहे. म्हणून संतांनी सांगितले की कलियुगामध्ये नामस्मरणाच्या माध्यमातून उपासना करणं हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. आणि नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून उपासना म्हणजे अनुसंधानात्मक वृत्ती, परमेश्वराशी नातं जोडणं. आणि आणखीन स्पष्ट भाषेत बोलायचं थोडंसं तर आज आपण मनाचे गुलाम आहोत.
देहबुद्धीमधून आपण सगळा विचार करतो, आपली इंद्रिय सगळी बहिर्मुख आहेत आणि त्यामुळे आपण आज मनाचे गुलाम झालेले आहोत. तर मनाचे गुलाम होणं म्हणजे देहबुद्धी आहे आणि रामाचा गुलाम होणं म्हणजे उपासना आहे.
म्हणजे हे जे बहिर्मुख आहे त्याच्या म्हणजे अंतर्मुख.
बहिर्मुखाच्या ऐवजी अंतर्मुख होणं, बरोबर आहे.
पण मग ही उपासना केली कशी जाते?
उपासना करण्यासाठी नामस्मरण हे सगळ्यात मोठं साधन आहे. आणि ज्यावेळेला साधक हा एका उच्च स्तरावर जातो त्यावेळेला मग त्यांनी ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न करणं, ज्ञानाकरता ध्यान आहे आणि प्रेमाकरता नाम आहे.
अच्छा, वा.
नामामुळे आपल्यामध्ये परमेश्वराविषयी प्रेम निर्माण होतं आणि ध्यानामुळे आपल्याला परमेश्वराचं ज्ञान होतं. ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा संलग्न होतात तेव्हा उपासना साध्य होते.
पण मग बरीच मंडळी जी उपासना करतात तर ती काहीतरी कामना मनात धरून पण केली जाते, की जसं ज्याला आपण नवस म्हणूया किंवा हे झालं तर मी अमुक पारायण करील किंवा इतके जप करीन, तर ती एक सकाम उपासना आणि कुठलीही अपेक्षा न धरता केलेली निष्काम उपासना.
हा, बरोबर आहे. हो हो,
मग ह्या दोघांच्या उपासनेमध्ये म्हणजे फलप्राप्तीत काही वेगळं आहे का?
निश्चितच आहे, निश्चितच आहे. कारण दोन प्रकारच्या उपासना आपण ज्या आता सांगितल्या त्याच्यामध्ये पहिली उपासना जी आहे त्याला आम्ही काम्यज उपासना म्हणतो, काम्यज उपासना. आणि दुसरी जी आहे ती आत्मज उपासना.
हो,
तर काम्यज उपासनेमध्ये आपल्याला काहीतरी मिळावं अशी आपली इच्छा असते आणि म्हणून काही मिळवण्याकरता आपण परमेश्वराची आळवणी करतो.
बरोबर,
ती काही मनापासून प्रेमाने करत नाही, स्वार्थाकरता करतो.
अगदी बरोबर.
आणि समर्थांनी तसं म्हटलेलं आहे की जनाचा लालची स्वभाव आरंभीच म्हणती देव, देव म्हणजे मला काही देव <laughs> ऐची वासना, तेव्हा मला काहीतरी मिळावं म्हणून मी देवाचं नाव घेतो.
हा, किती छान.
हा शेवटी आपली विषय वासना वाढवण्याकरताच आहे ना.
बरोबर आहे.
आणि देहबुद्धीतली उपासना त्याच्यामुळे ती ठरते, त्याला आम्ही काम्याची उपासना असं म्हणतो मगा म्हटल्याप्रमाणे.
हा, बरोबर.
पण आपल्याला उपासना म्हणजे आत्मची उपासना करायची आहे.
हम्म.
आत्मस्वरूप जाणून घेणं ही खरी उपासना आहे.
हम्म.
आणि म्हणून समर्थांनी म्हटलं आहे की माझ्या उपासनेचा बळीभार ज्ञानाची सांगावे साचार, असं त्यांनी जे म्हटलं ते या अर्थाने म्हटलं आहे.
हम्म. बरोबर. पण म्हणजे याच्यातनं मी असा अर्थ घेते की जी एक उपासना केल्यावर मानसिक बळ मिळतं ते कदाचित त्या निष्काम उपासनेतून मिळत असलं पाहिजे, कारण सकाम उपासना ही कुठेतरी स्वार्थासाठी केलेली आहे.
निश्चितच, निश्चित, अगदी बरोबर. स्वार्थासाठी केली जाते आणि स्वार्थामधून वासना वाढत जातात.
बरोबर.
जसं अग्नीमध्ये तूप टाकलं, आपण ज्याला घालतो तूप घालतो त्यावेळेला अग्नी अधिक प्रज्वलित होतो. तसे आपल्या वासनापूर्तीकरता आपण उपासना केली तर कदाचित एखादी वासना पूर्ण झाली तरी अनेक वासना अशा प्रज्वलित व्हायला लागतात आणि माणूस हा देहबुद्धीच्या बाहेर जात नाही.
बरोबर. बरोबर आहे.
म्हणून मगाशी मी आपल्याला सांगितलं की मी आज जो मनाचा गुलाम आहे ती गुलामगिरी पक्की होते. आपल्याला ती गुलामगिरी तोडायची आहे, आपल्याला मनावर स्वार व्हायचा आहे आणि म्हणून त्याच्याकरता निष्काम उपासना केली पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
म्हणजे असं म्हणता येईल की सकाम उपासना ही माणसासाठी आहे, निष्काम उपासना ही परमेश्वराच्या प्राप्तीसाठी आहे.
हां, बरोबर आहे. असंही म्हणता नाही येणार एका अर्थाने, कारण माणूस हा नाहीच आहे ना.
ओके.
माणूस म्हणजे कोण याचाच तर शोध घेणं म्हणजे उपासना आहे.
अगदी बरोबर.
<laughs> माणूस हा आत्मस्वरूप आहे आणि आत्मा हा चिरंतन राहणार आहे.
<chuckles>
देह जो आहे देह तर असतोच, तो प्राण गेले, जीव गेला म्हणजे आपण कुठे राहतो? ज्यावेळेला आपण म्हणतो की याचा जीव गेला त्यावेळेला त्याचं कलेवर तर पडलेलंच असतं.
म्हणजे देह ठेवला असं म्हणतो आपण.
देह ठेवला असं म्हणतो, जीव गेला, देह ठेवला, देहाला काही महत्व नाही आहे.
बरोबर. बरोबर.
देहाच्या मध्ये जो आत्मा वास करतो त्या आत्म्यावरती आपलं लक्ष केंद्रित करणं म्हणजे आत्मकेंद्रित होणं या अर्थाने त्याला उपासना म्हणतात.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. पण मग ही जी निष्काम उपासना आहे ती जरी आपण सुरू केली तरी त्यातनं होणारी आध्यात्मिक प्रगती असेल किंवा जी एक आंतरिक शांतता किंवा अंतर्मुख होऊन जी आत्म्याच्या शोधासाठी किंवा त्याच्यासाठी जी केलेली उपासना आहे, तर त्यामध्ये आपण प्रगतीपथावर आहोत की नाहीत हे कसं कळेल?
हो हो, बरोबर. हां हां हा, हे कळण्याकरता आपल्याला काही आध्यात्मिक अनुभव नक्की येतात.
बरं.
ज्यावेळेला आपण आत्माची उपासना करतो, आत्म्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला एक अतिंद्रिय सृष्टी आपल्या समोर अशी आजच्या भाषेत बोलायचं तर ओपन होते.
हं, हं. बरं.
आणि ही अतिंद्रिय सृष्टी ज्यावेळेला ओपन होते त्यावेळेला मग आपण ज्या जगामध्ये वावरतो हे जग कसं खोटं आहे, हे मायावी कसं आहे याचा अनुभव यायला लागतो.
हं.
आणि जे गुप्त जग आहे, जे मी मग आपलं म्हटलं, हे गुप्त जगाची ज्यावेळेला ओळख व्हायला लागते त्यावेळेला एका विशिष्ट स्तरावरती माणसाचं मन जातं. त्या मनाला न कळत म्हणजे आणि काही कारण नसतानाही खूप आनंदाच्या उकळ्या फुटतात.
हं, हं. बरं.
आनंदाचे अंग आनंद तरंग असं म्हटलं ना तुकाराम महाराजांनी.
हं, हं, हं. हं. बरोबर.
तर अशा प्रकारचा आनंद निर्माण होणं उपासनेमुळे, निष्काम उपासनेमुळे काही दैवी अनुभूती येणं हे निश्चित आजही होतं.
हं. बरं.
आपल्याला कधी काही सुगंध प्राप्त होतात, सुगंध यायला लागतात.
हं, हं. बरं.
माणूस अतिशय त्याला म्हणतात की शांत होतो. शांती परते नाही सुख असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे.
हो.
येरावघेची दुःख, शांती ज्याला प्राप्त होते, असीम शांती, त्यावेळेला सुखदुःखाच्या पल्याड आपण जातो आणि फक्त आनंदाच्या जगामध्ये आपण प्रवेश करतो. या आनंदाला कुठलाही संदर्भ नाही, आनंदाच्या विरुद्ध कुठलाही शब्द नाही आहे. सुखाच्या विरुद्ध दुःख आहे, तसा आनंदाच्या विरुद्ध अनानंद नाही म्हणत आपण कधी.
अगदी बरोबर.
आनंद तो आनंदच आहे, तो निखळ आनंद आहे. हा निखळ आनंद हा उपासनेवर प्राप्त व्हायला लागतो. संत सज्जनांच्या भेटी व्हायला लागतात आणि आपलं मन इतकं उत्कट होऊन जातं की आपल्यामध्ये अष्टसात्विक भाव निर्माण व्हायला लागतात. असे अनेक चिन्ह आपल्याला सांगता येतील की ज्यावेळेला आपण निष्काम उपासना करतो त्यावेळेला हे सगळे अनुभव येतात. देवांचे प्रकाश रूपात दर्शन व्हायला लागतात.
बरं.
अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. आपली साधना किती गतिमान आहे त्याच्यावरती सगळे अनुभव अवलंबून असतात.
बरोबर. जसं आपण मगाशी म्हणालात की नामस्मरण हे या कलियुगातलं उपासनेचं खूप छान माध्यम आहे.
हो.
मग हे नामस्मरण काही मंत्र असेल, काही पोथीचं एखाद्या वाचन असेल किंवा काही जप असेल, एखादा सातत्याने केला जाणारा मंत्र असेल, पण या बऱ्याच गोष्टी करत असताना बहुतांश या नामस्मरणाच्या माध्यमांमध्ये शेवटी फलश्रुती दिलेली असते की तुम्हाला जसं म्हणलं की सुखप्राप्ती होईल आणि सगळी तुमची संकटं दूर होतील वगैरे.
हा.
तर हे कसं शक्य होतं?
फलश्रुती ही नामसाधनेमुळे होते असं म्हटलेलं नाही. नामसाधना ही तर फक्त परमेश्वर प्राप्तीसाठीच आहे, त्यात लौकिक फलश्रुती अशी काही सांगितलेली नसते.
बर.
पण काय, हा बरोबर आहे तुमचं म्हणणं, एका दृष्टीने बरोबर आहे की पोथ्यांमध्ये अशी फलश्रुती असते आणि आपण ज्यावेळेला एखादी पोथी वाचतो त्यावेळेला त्या फल त्याच्या मागे किंवा स्तोत्र वाचतो त्यावेळेला त्याच्या मागे काही सूचना असतात आणि काही फलश्रुतीचा त्याला आमिष दाखवलेलं असतं.
हो.
पण त्या आमिषाकरता आपण उपासना करणं हे बरोबर नाही. आपण आमिषाच्या शिवाय एक योग साधना करण्याकरता म्हणून भक्ती केली पाहिजे. असं जर आपण मनाशी ठरवलं तर बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि बाकीच्या सगळ्या इच्छापूर्ती या आपोआप होतात, असा साधकांचा अनुभव आहे.
म्हणजे अगदी अथर्व शीर्षापासून पण फलश्रुती आहेच.
हो हो, अथर्वशीर्षापासून फलश्रुती दिलेली आहे त्यांनी, पण त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे ती सूचनेकडे आपण दुर्लक्ष करतो. इदम अथर्वशीर्षम अशिष्याय न देयम असं म्हटलेलं आहे.
न देयम.
म्हणजे अनधिकार चेष्टा तिथे करता येत नाही. अथर्वशीर्षा या साधकाला दिलं पाहिजे, कळवलं पाहिजे, हा त्याच्या मागचा अर्थ आहे.
बरोबर.
आणि म्हणून अशिष्याला हे देऊ नये असं प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे.
बरोबर.
याचा अर्थ काय झाला की याचा अर्थ असा झाला की अशिष्य कोण आहे? जो देहबुद्धीत राहतो तो अशिष्य आहे आणि त्याला काहीतरी प्रलोभन पाहिजे आहे, त्याच्याकरताही उपासना नाही असं त्या फलश्रुतीत सांगितलेलं असतं. पण आपण फक्त फलश्रुतीमधले आपल्या सोयीचा अर्थ काढतो आणि नेमकी सूचना विसरून जातो.
बरोबर. हां.
तसं होऊ नये.
असं. पण म्हणजे काही स्त्रोतांमध्ये हे पण मला दिसतं, म्हणजे काही जे पोथी आहे, काही अध्याय असतात की त्याच्यातनं की म्हणजे या ते असत्य मानले असं सुखाचा तो होईल नाश वगैरे, की हे जर तुम्ही नाही विश्वास ठेवला किंवा हे नाही केलं तर ते एक असा धाक का दाखवला जातो असं वाटतं मला.
हा धाक अशा करता दाखवायला लागतो की ज्यावेळेला आपल्याला मुलाला संस्कारित करायचा आहे, लहान मुल आहे आणि ते अबोध आहे, अशा वेळेला त्या आईवर जबाबदारी असते की त्याला कधी रागावून, कधी प्रेमाने, कधी मारून, कधी धाक दाखवून त्याला चांगल्या पद्धतीने पुढे त्याची वाढ व्हावी या एका वात्सल्याच्या भूमिकेतून सगळं करते.
अगदी बरोबर.
आई जशी करते तशी गुरुमाऊली देखील अशाच प्रकारे धाक दाखवते. आपण ज्याला म्हणतो तो धाक नाही आहे, तो धाक नाही आहे, ते प्रेमच आहे, ते वात्सल्यच आहे, चांगल्या मार्गाकरता वळवणं.
अच्छा. ते चांगल्या मार्गाकडे वळवण्याचं
रामकृष्ण परमहंसाची एक गोष्ट मला आठवते. रामकृष्ण परमहंसांनी चांगला वैद्य कोणता याच्यावरती एक सुंदर विवेचन केलेलं आहे. चांगला वैद्य कोणता, तर आपण काय म्हणतो की चांगला वैद्य हा आहे, चांगला वैद्य तो आहे, कारण त्याच्या औषधामुळे मला फायदा झाला आणि मग आपण त्याची प्रसिद्धी करतो. रामकृष्ण परमहंस म्हणतात की चांगला वैद्य कसा ओळखायचा, चांगला वैद्य कोण, तर 3 प्रकारचे वैद्य असतात असं रामकृष्ण परमहंसांनी म्हटलं आहे. पहिला वैद्य कसा असतो की आपण त्या वैद्याकडे गेल्यानंतर तो नाडी परीक्षा वगैरे करतो आणि सांगतो की आता हे औषध तुम्ही 8 दिवस घ्या आणि 8 दिवसांनी मला भेटायला या, त्याचा रोग्याशी संबंध संपला. हा पहिला वैद्य आहे. दुसरा वैद्य आहे तो आस्थापूर्वक आपल्याला बसवतो, थोडे धीर देतो की काही घाबरू नका, सगळं चांगलं होईल आणि तुम्ही तुमची म्हणजे या रोगाची परंपरा काय आहे, तुमच्याकडे अनुवंशिक काही रोग आहे का, अशी प्रेमाने चौकशी करतो.
चौकशी,
त्यामुळे त्या डॉक्टराविषयी त्याला थोडंसं पेशंटला आकर्षण वाटायला लागतं, आत्मीयता वाढायला लागते.
आत्मीयता आहे.
हा दुसऱ्या प्रकारचा वैद्य झाला. पण रामकृष्ण परमहंस म्हणतात की या दोन्ही वैद्यापेक्षा खरा श्रेष्ठ वैद्य तिसरा आहे. तो त्या रोग्याला औषध देतो, त्याला 4 दिवसांनी बोलावतो आणि 4 दिवसांनी बोलावल्यानंतर त्याला विचारतो की ते औषध घेतलं की नाही. त्याची मान खाली जाते कारण तो काही <laughs> जास्त औषध घेत नाही. त्यावेळेला हा वैद्य त्याच्यावरती रागावतो आणि म्हणून रामकृष्ण परमहंस म्हणतात की खरा वैद्य तो आहे की जो त्यांनी औषध घेतलं नसेल तर त्याला त्याच्या छातीवर बसून आणि त्याच्या तोंडात तिखट औषध पाजतो, हा खरा वैद्य आहे.
खडसावून विचारणारा,
हा खडसावून विचारणारा नाही, त्याला औषध पाजणारा.
पाजणारा.
तशी आई असते, तशी गुरुमाऊली असते.
बर,
आणि म्हणून खरा गुरु किंवा खरी माता मुलाला वाढवण्याकरता अशा प्रकारे काही प्रलोभनं दाखवते, तुझं चांगलं होईल, हे केलं तर चांगलं होईल, हे नाही केलं तर असं होईल. त्याच्यामध्ये भूमिका कुठली असते की माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, माझा शिष्य मोठा झाला पाहिजे, त्यांनी माझा पराभव केला पाहिजे. कुठल्याही गुरुला असं वाटतं की म्हणजे शिष्यादिच्छेत पराजयम, माझ्या शिष्याने माझा पराभव करा इतका तो मोठा झाला पाहिजे.
अगदी बरोबर. हो
आणि त्याला तो कडेवर घेऊन मिरवतो, शिष्याला खांद्यावरती घेतो आणि म्हणतो हा माझा शिष्य आहे.
हो.
त्याला बाहेरचं दुरून त्याला लोकांना तो ओळख करून दाखवतो. हा खरा गुरु असतो. आणि म्हणून त्यांनी काही धाक दाखवला तर त्याच्या मागे प्रेम असतं. आणि हे असीम प्रेम, निर्व्याज प्रेम आहे, विश्वप्रेमाशी जोडलेलं हे प्रेम आहे.
हम्म हम्म.
इतका मोठा व्यापक अर्थ त्याच्यामध्ये आहे.
म्हणजे ह्याचाही जो आहे तो हेतू उन्नतीचाच आहे.
निश्चितच हेतू उन्नतीचा आहे, तो खरा साधक व्हावा आणि त्याला ज्ञानप्राप्ती व्हावी अशी त्यांची भूमिका असते.
बरोबर. मग आता ही जी आपण गुरु माऊली की ती आपल्या मुलांवर जी सगळं प्रेम करते आणि सगळ्यांवर सारखंच करते जशी आई करते, पण मग उपासनेचे जे काही म्हणजे फलश्रुती हा भाग वेगळा, पण उपासना केल्याने काही लोकांना वेगळं त्याची अनुभूती मिळते, काही लोकांना वेळ लागतो, हा फरक कसा होतो?
हो, हा, तर त्याचा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की उपासक किंवा भक्त हे तीन प्रकारचे असतात. पहिला जो असतो त्याला त्यांनी, जो पहिला साधक आपण म्हणू किंवा उपासक म्हणू, तर तो पिपीलिका मार्गाचा असतो, पिपीलिका मार्ग.
बर.
दुसरा जो असतो तो उड्डयन मार्गाचा असतो आणि तिसरा जो असतो तो विहंगम मार्गाचा असतो. पण गंमत आहे. <laughs> पिपीलिका म्हणजे मुंगी. असं गृहीत धरा की एक सुंदर फळ हे झाडावरती लागलेलं आहे, पण ते उंच शेंड्यावरती आहे. ते खाण्याची इच्छा एक पहिल्यांदा मुंगीला होते, उड्डयन म्हणजे वानराला होते आणि तिसरी पक्षाला होते.
अच्छा.
मग आता या तिघांना ते फळ खायचं आहे, तर मुंगी तिला काही उडता येत नाही, तिला उडी मारता येत नाही. म्हणून काही मुंगीसारखे साधक असतात की ते हळूहळू हळूहळू मंद गतीने त्या फळापर्यंत पोचतात, पण ते पोचेपर्यंत ते फळ दुसरे खाऊन टाकतात. दुसरा जो आहे तो वानर.
त्याला उड्डयन मार्ग म्हटलं आहे की ते दुसऱ्या झाडावरच असतं आणि वानर हे झाडावर चढत नाही, त्याला उड्या मारण्यामध्ये आवडतं त्याला उड्या मारत, म्हणून तो त्या झाडावरून या झाडावरती येतो, एखाद्या फांदीवरती येतो, त्या फांदीवरून पुन्हा उडी मारतो, दुसऱ्या फांदीवर जातो, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवरती चढतो, एखाद्याला खाली पडतो म्हणजे खालच्या फांदीवर पुन्हा. हा झाला उड्डयन मार्ग. त्यामुळे त्याला या मुंगीपेक्षा लवकर फळापर्यंत पोचता येतं, पण तरी त्याला वेळ लागतो. आणि तिसरा विहंगम मार्ग आहे, म्हणजे दुसऱ्या एका झाडावरती एक पक्षी बसलेला आहे, तो त्या शेंड्यावर तो फळ पाहतो आणि ते भरकन उडून त्या फळाला झोंबतो, त्याचा स्वाद घेतो. हा विहंग मार्ग आहे. तसे साधक जे असतात त्यांच्यामध्ये ज्याच्यामध्ये मंद अशा प्रकारचा संवेग आहे तो मुंगीसारखा आहे, बरं का, तो मुंगीसारखा आहे.
अच्छा.
आणखीन उदाहरण द्यायचं झालं तर एक शेण आहे, एक गोवरी आहे आणि एक कापूर आहे. शेणामध्ये तुम्ही जर अगदी त्याला शेणाला जाळण्याचा प्रयत्न केला, आगपेटीची काडी घेतली आणि त्याला लावली तर काय होईल, आगपेटीच विझून जाते.
विझून जाईल.
त्याला जडबुद्धी म्हणतात की तो मुमुक्षु पण नाही आहे, त्याला या जन्मामध्ये त्याचा उद्धार होणं शक्य नाही, तो प्राणी म्हणूनच आला प्राणी म्हणूनच जाणार आहे, शेणासारखा जो असतो.
अच्छा.
दुसरा गोबरीसारखा असतो, त्याच्यामधला असं गृहीत धरू आपण की गोवरीमध्ये शेणातला रस जो आहे तो संपलेला आहे, गोवरी वाळलेली आहे, पण त्याला अग्नी लावताना खूप प्रयास करावे लागतात. नुसत्या आगपेटीच्या काडीने गोवरी पेटत नाही, मग त्याच्याखाली कागद जाळा, त्याच्याखाली आणखीन काही, त्याच्यावर रॉकेल टाका, दुसऱ्या साधनांचा उपयोग करा, मग तो धुमसत धुमसत पेटतो.
बरोबर.
म्हणजे धुमसत म्हणजे कसा की धूर सोडत राहतो, पेटत राहतो, पुन्हा थोडा विजतो, पुन्हा पुन्हा धुमसत राहतो. हा मंद साधक झाला, खूप प्रयास करावे लागतात आणि त्यामुळे हा दुसरा साधक देखील लवकर प्रगती करत नाही.
खूप प्रयास करत.
पण तिसरा जो साधक आहे तो कापरासारखा आहे की त्याला आपण अग्नीचा स्पर्श केल्याबरोबर तो स्वतःच अग्निरूप होतो आणि त्यानंतर कापूरही संपतो, अग्नीही संपतो, म्हणजे तो निर्गुणात जातो.
किती छान. किती छान.
तर असा जो कापरासारखा जो भक्त आहे त्याला उच्च दर्जाचा साधक असं म्हणतात. तो कापरासारखा असतो, त्याला गुरूंनी त्याच्यावरती कृपा केल्यानंतर पटकन तो गुरुरूप होऊन जातो आणि मग तो निर्गुणामध्ये निघून जातो, दोघंही निघून जातात निर्गुणामध्ये, असं आपलं अध्यात्म सांगतं. म्हणून आपण जो काही प्रश्न विचारला मगाशी की कोणाला लवकर अनुभव येत नाही, कोणाला थोडा उशिरा येतो आणि थोडाला पटकन येतो, समजले की नाही, ह्याचं उत्तर स्पष्ट आहे, आता आपल्या लक्षात आलं असेल.
हो. हो.
म्हणून आपला साधक जो आहे तो कापरासारखा असला पाहिजे.
असला पाहिजे.
आजच्या भागामध्ये उपासना म्हणजे एक वळणदार वाट जी भक्ती मार्गाच्या मुख्य रस्त्याला जोडते असं पूजनीय सद्गुरुदास महाराजांकडून आपण जाणून घेतलं. या मार्गाचा जो मुख्य वाटाडा असतो तो म्हणजे सद्गुरू. आजच्या काळामध्ये खरे सद्गुरू कसे ओळखायचे हे आपण पुढील भागात जाणून घेऊया.
पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. धर्म संस्कृती अध्यात्माची सदा तिला कास, सदा तिला कास.